सर्वांना नमस्कार. इश्क वाला लव्ह या लव्ह स्टोरीसाठी तुम्हा सगळ्यांच्या पहिल्या 2 एपिसोडच्या प्रतिक्रिया ऐकल्या आणि खरंच खूप छान वाटलं. तुमच्या कमेंट्समुळे लिहिण्याला खूप उत्साह येतो. तर आता वळूया आपल्या स्टोरीच्या भाग 3कडे आणि हा एपिसोडसुद्धा तुम्हाला खूप आवडेल अशी मला आशा आहे. आर्यनने आता पहिला गोल केला आणि त्याच्या टीमला पहिल्या मॅचचा पहिला गोल मिळाला आणि स्कोरबोर्डवर स्कोर झळकला. Damania college 0 point and Oberoi college 1 point. तसा अर्जुन खूप उत्साहाने उठून उभा राहिला आणि त्यानं आर्यनसाठी खूप अभिमानानं टाळ्या वाजवायला सुरुवात केली. आर्यननं पॅव्हेलियनमध्ये पाहिलं, त्याला त्याचे डॅड दिसले आणि डॅडच्या चेहऱ्यावर आर्यनविषयीचा अभिमान दिसला. तसा आता स्वीटीनं सुद्धा आर्यननं जिकडे नजर वळवली तिकडे पाहिलं आणि तिलाही तिचा अर्जुन मामा दिसला आणि ती खूप उत्साहित झाली. आणि आता आर्यननं पुन्हा बॉलचा ताबा घेतला आणि आता आर्यनच्या ताब्यात बॉल म्हणजे अख्ख्या अपोजिट टीमची झाली छुट्टी. त्यानं कोणाच्याच पायाखाली पुन्हा बॉल येऊ दिला नाही. तो इतक्या चपळाईनं गोल गोल फिरून बॉल पुन्हा त्याच्याच पायाखाली घेत होता. सगळे त्याच्या मागे धावत होते बॉल घेण्यासाठी, पण आर्यन एखाद्या जादूगारासारखा फुटबॉल खेळत होता. बॉल कधी त्याच्या पायाखाली गायब व्हायचा आणि कधी त्याच्याच पायाखालून बॉल प्रकट व्हायचा हे अपोजिट टीमच्या खेळाडूंना कळतच नव्हतं आणि सगळे चक्रावून गेले होते. आणि बघता बघता आर्यननं दुसरा, तिसरा आणि चौथा सुद्धा गोल घेतला आणि असे एकामागून एक 4 गोल त्यानं त्याच्या टीमसाठी पटकावले आणि पहिला हाफ संपल्याची सूचना आली. अख्खं स्टेडियम शिट्ट्यांनी आणि आर्यन आर्यनच्या गजराने दणाणून गेलं होतं. त्याच्या टीममधील खेळाडूंनी त्याला पुन्हा उचलून घेतला आणि अपोजिट टीमवाले त्याच्या मागे पळून पळून दमले होते आणि त्याच्याकडे खूप रागात बघत होते. पण आता ग्राउंडवर आर्यनकडे रागात बघा किंवा प्रेमात बघा, त्याला काही फरक पडत नव्हता. तो फक्त स्पोर्टली त्याचा गेम खेळायचा, अगदी जी जान से. आणि त्या सगळ्या आवाजानं स्वीटीने मात्र तिचे कान झाकून घेतले होते. रीना तिच्याकडे आली आणि खूप खुश होऊन म्हणाली, स्वीटी तुलाही अजिबात दम निघाला नाही म्हणून तू बघायला आलीस ना मॅच? काय हँडसम दिसतो गो आर्यन ग्राउंडवर खेळताना. आय हाय, मैं तो मर जावा. स्वीटी म्हणाली, मग मर ना, मला कशाला सांगतेस? रीना म्हणाली, ए स्वीटी, तो तुझ्या मामाचा मुलगा आहे ना? स्वीटी म्हणाली, तो माझ्या मामाचा मुलगा घरी आहे, इथे नाही. रीना म्हणाली, स्वीटी त्याची आणि माझी ओळख करून दे ना गो, मला तो खूप आवडतो. स्वीटीनं तिच्याकडे रागात पाहिलं आणि म्हणाली, आर you mad Reena? अगं तू इथे अभ्यास करायला येतेस की मुलांवरती नजर ठेवायला?
रीना म्हणाली, अगं अभ्यास करायचा गं परीक्षेच्या अगोदर, जसा आर्यन करतो. बघ ना, तो तर पूर्ण अकॅडमिक इयरमध्ये sport, dancing, swimming, trekking, racing, singing असलं सगळं करत असतो आणि अभ्यास कधी करतो काय माहीत, पण तरीही तो त्याच्या क्लासमध्ये नंबर 1 असतो. आणि एक तू आहेस, पूर्ण वर्षभर अभ्यास करतेस आणि क्लासमध्ये नंबर 1 येतेस. स्वीटी केस उडवून नाक फुगवून तिला म्हणाली, रीना मी युनिव्हर्सिटी रँकर आहे, समजलं? आणि रीना स्वीटीला म्हणाली, दिव्या तू युनिव्हर्सिटी रँकर आहेस फर्स्ट इयरची, पण तुला मार्क किती आहेत? 97%. ओके. आणि आर्यनला किती आहेत माहीत आहे ना? आर्यनला आहेत 97.50, म्हणजे तुझ्यापेक्षा अर्धा टक्का जास्त. पण तो युनिव्हर्सिटी रँकर नाही, कारण दुसऱ्याच कॉलेजमधला कोणीतरी आहे. मग हुशार कोण आहे सांग बरं दिव्या? स्वीटी आता चिडली आणि म्हणाली, रीना तू माझी फ्रेंड आहेस की त्याची? आणि रीना खूप लाजत हसत म्हणाली, जोपर्यंत त्याची गर्लफ्रेंड होत नाही तोपर्यंत तुझी फ्रेंड आहे मी, आणि जेव्हा तो माझा बॉयफ्रेंड असेल ना मग तेव्हा मला कोणाचीच गरज नाही. आणि स्वीटीनं तिच्याकडे खूप चिडून पाहिलं आणि म्हणाली, गो टू हेल, मग जा त्याच्याकडे, मला कशाला त्याच्याशी ओळख करून घ्यायला सांगतेस, आणि मला असल्या भानगडीत पडायचं सुद्धा नाही. आणि by the way, for kind your information, मी इथे येणार नव्हते, पण त्यानं माझी पुस्तकं आणली आहेत जबरदस्ती, आणि मी त्याला बेस्ट लक दिलं नाही ना म्हणून अख्खी मॅच बघण्याची शिक्षा त्यानं मला दिली आहे, नाहीतर तो माझी पुस्तकं फेकून देईल म्हणाला. आणि मी किती महत्त्वाच्या नोट्स काढल्या आहेत त्यासुद्धा त्यातच आहेत, त्या गेल्या तर मला पुन्हा मेहनत करावी लागेल. आणि तुला माहीत नाही, तो एकदा बोलला की तेच करतो, करतो म्हणाला की करतोच, तो सुद्धा माझ्या मामासारखाच हट्टी आहे. आणि रीना म्हणाली, दिव्या तो फक्त तुझ्या मामासारखा हट्टी नाही तर तुझ्या मामासारखा हँडसमसुद्धा आहे. बघ ना तिकडे पॅव्हिलियनमध्ये किती हँडसम दिसतात तुझे मामा या वयातही. मग तरुणपणी तर ते किती डॅशिंग आणि हँडसम दिसत असतील ना. आणि आता स्वीटीने तिच्या डोक्यात जोरात फटका दिला आणि म्हणाली, तू ना खरंच मूर्ख आहेस, आता तू माझ्या मामावर आणि माझ्या मामाच्या मुलांवर दोघांवरही लाईन मारशील का? रीना हसली आणि म्हणाली, नाही ग, पण आता एखादा दिसतो हँडसम तर त्याचं कौतुक करायला काय जातं? पिक्चरमधले हिरो हँडसम दिसतात, मग आपण त्यांचं करतोच ना कौतुक, मग तू इतकं का वाईट वाटून घेतेस? आणि स्वीटी म्हणाली, रीना आता शांत बस, आधीच्या गोंधळानं माझं डोकं दुखतंय, नाहीतर मी तुझ्याशी मैत्री तोडेन हां. आणि आता रीना गप्प बसली, कारण आर्यनशी ओळख करून घेण्यासाठी तिला स्वीटीची मदत होणार होती. आणि आता इकडे सनी मात्र खूप रागातच हाताच्या मुठ्या आवळून आर्यनकडे बघत होता. तो सुद्धा स्टेडियममध्ये ऑडियन्समध्ये बसला होता. सगळीकडे आर्यनचा गजर ऐकून तो चिडला होता आणि तोंडातला चिंगम चघळत चघळतच तो आर्यनकडे बघत होता.
आणि त्याच्या शेजारी उभा असलेली टीना कमॉन आर्यन असं म्हणून ओरडत होती. तसं सनीने तिचा हात घट्ट पकडला आणि जोरात दाबला आणि तिला चिडून म्हणाला, तू नक्की माझी गर्लफ्रेंड आहेस की त्याची? टीना म्हणाली, सनी बेबी, मी तुझीच गर्लफ्रेंड आहे. सनी म्हणाला, मग तू त्याला चिअरअप का करतेस? आणि हे विसरू नकोस की त्यानं तुझी फ्रेंडशिप नाकारली आहे आणि तुझा अपमान केला आहे, तोही एकदा सोडून 4 वेळा. आणि तेव्हा कुठे तू माझ्याकडे आलीस त्याला सोडून. त्याला सोडून म्हणण्यापेक्षा त्यानेच तुला स्वीकारले नाही फ्रेंड म्हणून. आणि आता टीना मनात म्हणाली, खरंच आर्यननं जर माझी फ्रेंडशिप स्वीकारली असती ना तर तुझ्यासारख्या धसमुसळ्या रेड्यासोबत फ्रेंडशिप केलीच नसती. पण आर्यनला जळवण्यासाठी मी तुझ्याशी फ्रेंडशिप केली. कारण आर्यनचं आणि सनीचं त्यांच्या क्लासमध्ये खूप टशन होती. दोघेही एकमेकांच्या सतत विरुद्ध असायचे आणि दोघांच्याही वेगवेगळ्या टीम होत्या. त्यांचं फ्रेंड सर्कल पूर्ण वेगळं होतं. सतत एकमेकांना एकमेकांना म्हणण्यापेक्षा सनी आर्यनला पाण्यात बघायचा आणि हे सलग 3 वर्ष सुरू होतं. त्या दोघांचं पटतच नव्हतं. सनी जरा श्रीमंताचा मोठ्या घरचा बिघडलेला मुलगा होता. उगीच सगळ्यांना त्रास द्यायचा. पण आर्यनला घाबरून त्याचा त्रास कमी झाला होता. Girlfriend, drink, bike racing, hotelling असलंच चालायचं त्याचं. आणि त्याच्या अपोजिट आर्यन होता. त्याच्या फ्रेंड्स होत्या पण गर्लफ्रेंड एकही नव्हती. आणि जी त्याच्याशी फ्रेंडशिप करायला येईल तो तिला पूर्ण ओळखून असायचा आणि तो सहजासहजी कोणाशी फ्रेंडशिपसुद्धा करत नव्हता. टीनाने खूप वेळा प्रयत्न केला त्याच्याशी फ्रेंडशिप करण्याचा. त्याला खूप प्रपोजल पाठवली, स्वतः त्याच्याशी बोलली, त्याला शॉर्ट कपडे घालून त्याच्याभोवती पिंगा घालून दमली. फ्रेंडशिप डेला, व्हॅलेंटाईन डेला त्याला गुलाब देऊन थकली. आणि एकदा तर आर्यननं तिचा खूप मोठा अपमान केला, तेही अख्ख्या कॉलेजसमोर. आणि मग म्हणून तिनं चिडून सनीसोबत फ्रेंडशिप केली आर्यनला धडा शिकवण्यासाठी. आणि आता सनीलाही खूप अभिमानाची गोष्ट वाटत होती की आर्यनला सोडून टीना त्याच्याकडे आली. पण आर्यनला याचा काहीच फरक पडत नव्हता. आणि टीना सनीला म्हणाली, सनी बेबी, तू जेव्हा बाईक रेसिंग करतो तेव्हा मी तुला चिअरअप करते ना तुझ्या पाठीमागं बसून. आणि यावर्षीसुद्धा मला माहीत आहे की तूच मला तुझ्या पाठीमागे बसवशील बाईक रेसिंगमध्ये, हो ना? सनी म्हणाला, हो, आणि यावर्षी मात्र मी त्याला हरवणार म्हणजे हरवणार बाईक रेसमध्ये. दरवर्षी आर्यन बाईक रेसिंगमध्ये सुद्धा जिंकायचा, पण तो एकटाच असायचा. एखादी मुलगी वगैरे मागे बसायला आणि त्याला चिअरअप करायला गरज वाटत नव्हती त्याची. सनी म्हणाला, आता नेक्स्ट वीकमध्ये बाईक रेसिंग असतील, मग बघूच. पण टीना, मी यावर्षी असं काही करणार आहे की आर्यन बाईक रेसिंगमध्ये भाग घेऊच शकत नाही.
मग मीच जिंकणार आपोआप. टीना म्हणाली, सनी तू असं काय करशील? सनी म्हणाला, तू बघच, मी माझ्या डॅडना सांगणार आणि या बाईक रेसिंगचा रूल बनवणार आणि तो रूल असा असेल की बाईकवर बाईक रेसरच्या पाठीमागे त्याला चिअरअप करणारी गर्ल बसलेली असेल आणि ज्याला हे रूल मान्य असतील त्यानंच या रेसमध्ये भाग घ्यायचा. आणि आर्यनला तर अशी एकही गर्लफ्रेंड नाही आणि त्याला आवडतही नाही एखादी मुलगी त्याच्या मागे बसली तर. आणि मग आपोआप प्रश्नच मिटेल आणि माझ्या मार्गातला काटा आपोआप दूर होईल. आणि टीना म्हणाली, येस सनी बेबी, तसंच कर. आता इकडे आर्याचं पहिलं लेक्चर सुटलं आणि आर्या ब्रेकमध्ये सुद्धा सांगितलेली 10 पानं लिहित होती गुड हँडरायटिंगची. आणि मधू म्हणाली, आर्या काय करतेस, चल ना कॅन्टीनमध्ये. आता मधू म्हणजे एकदम मुलासारखा पेहराव होता तिचा. नेहाला मुलाची इच्छा होती म्हणून तिने आणि अतुलने तिला मुलासारखंच वाढवलं. त्यामुळे ती मुलीचे कपडे घालतच नव्हती. कायम पॅन्ट शर्ट आणि छोटे केस. पाठीमागून पाहिलं की मुलगा आहे असंच वाटायचं. इतर मुलींसारखं केस वाढवणं, नटणं, थटणं, मुरडणं तिला अजिबात आवडत नव्हतं. ती कधीच मेकअपसुद्धा करत नव्हती आणि लाजणं तर खूप दूरची गोष्ट होती. पिहू मात्र सुंदर दिसायची. ती आर्यनपेक्षा 4 महिन्यानं मोठी होती. हरणीसारखे डोळे होते. नेहाचं रूप तिच्यामध्ये उतरलं होतं. अतुल तिला हृदयाच्या एका हळव्या कोपऱ्यात जपावं तसा जपत होता. पिहू म्हणजे नेहा आणि अतुलला पडलेलं एक सुंदर स्वप्न होतं असं त्या दोघांनाही वाटायचं. आर्यनची आणि स्वीटीची ती लाडकी पिहूदी होती. समंजस आणि खूप मॅच्युअर होती ती. आर्यन आणि स्वीटीची भांडणं सोडवण्याचं काम तिच्याकडेच असायचं. आणि आर्या म्हणाली, नको मधू, मला हे कंप्लीट करायचं आहे, नाहीतर मला उद्या ब्रोच्या बर्थडे पार्टीला येऊ नाही देणार. मधू म्हणाली, आर्या ये कौनसा रूल है भाई, बोले तो ऐसा कौन करता है. आता तिची भाषासुद्धा मुलांसारखीच असायची. आर्या म्हणाली, करता है मधू, करता है, हमारे घर में वो द अर्जुन है ना, वो सब करता है. मधू म्हणाली, आर्या तुम्हारे घर में सबसे ज़्यादा तुम्हें प्यार कौन करता है? आणि आर्या ओठ बाहेर काढून म्हणाली, डॅड. आणि मधू म्हणाली, अँड आर्या तुम्हारे घर में तुम्हें सबसे ज़्यादा डर किससे लगता है? आर्या पुन्हा आणखीन ओठ बाहेर काढून म्हणाली, डॅड. आणि आता मधू हसली आणि म्हणाली, तुझे डॅड ना खूपच स्ट्रिक्ट आहेत ना गं. माझे डॅड सांगतात ना, त्यांचे रूल आणि रेग्युलेशन्स खूपच कठीण आहे बाबा. आर्या म्हणाली, नुसते स्ट्रिक्ट नाहीत तर ते खूप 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 जास्त स्ट्रिक्ट आहेत. मधू, मी जरी यापुढे स्टडी नाही केला ना तर ते म्हणालेत की माझ्या पिरियडला येऊन बसतील क्लासमध्ये इथे, आणि ते एकदा बोलले की ती काळ्या दगडावरची रेष असते आणि मला हे व्हायला नको आहे, म्हणून मला आता अभ्यास केला पाहिजे. माझा ब्रो आहे ना खूपच जास्त मम्माज बॉयज आहे ग, आणि डॅडचा टायगर, तो खूपच असा प्रत्येक गोष्टीत परफेक्ट आहे, मिस्टर परफेक्शनिस्ट.
त्याच्यामुळे मला सगळं ऐकून घ्यावं लागतं. आणि आता मधू म्हणाली, आर्या, आर्यन ब्रोच्या बाबतीत काहीही बोलू नकोस, तो आहेच गुड बॉय अँड जेंटलमॅन. आणि आर्या चिडून म्हणाली, हो ना मधू, आता माझा टाईम खाऊ नकोस, मला हे कंप्लीट करू दे. एक तर मला लिहायला खूप वेळ लागतो गं, आणि तू सर बरं बाजूला, मला हलवू नकोस, पुन्हा अक्षर बिघडलं ना तर अख्खं पेज मला पुन्हा लिहावं लागेल. आणि मधू म्हणाली, पण बघ ना आर्या, आज ब्रोची मॅच आहे आणि आपल्याला परमिशन नाही तिथे जायला, नाहीतर मी लगेच गेले असते. आर्या म्हणाली, मग मी तर इथे थांबले असते का? ब्रोची मॅच बघणं म्हणजे किती एक्साइटमेंटची गोष्ट आहे माहीत आहे का तुला? अगदी डोळ्याचं पारणं फिटून जातं त्याला खेळताना पाहून. खूप मोठा गोल्डन चान्स आहे. मग मधू म्हणाली, आर्या चल आपण चोरून जाऊया. आर्या डोळे मोठे करून म्हणाली, नको मधू, डॅड आलेत तिथं, त्यांनी जर पाहिलं ना तर मग काही खरं नाही. मग मधू म्हणाली, किती घाबरतेस ग तू त्यांना, माझे डॅड तर खूप कूल आहेत. आर्या म्हणाली, म्हणूनच तू फूल आहेस, आता गप्प बस. मग आता इकडे इंटरव्हल संपला, मॅच सुरू झाली आणि मॅचचा सेकंड हाफ सुरू झाला. इतक्यात अर्जुनला अतुलचा फोन आला आणि अतुल म्हणाला, Arjun sir, where are you? Arjun म्हणाला, अतुल तुला माहीत नाही का मी कॉलेजमध्ये आलोय आर्यनच्या, त्याची फुटबॉल मॅच पाहतोय. आणि अतुल म्हणाला, oh my god Arjun sir चक्क टाइमपास करतात. अर्जुन म्हणाला, डफर, हा टाइमपास नाही, माझ्या टायगरची मॅच आहे म्हणून बसलोय आणि आता सेकंड हाफ सुरू आहे, 10 मिनटे लागतील अजून मला इथून निघायला. अतुल म्हणाला, नो नो सर, तुम्ही पटकन निघायचं आहे, अहो 11 वाजता मीटिंग आहे इथं. अर्जुनने घड्याळात पाहिलं तर 10 वाजायला 10 मिनटं कमी होती. ऑफिसला पोहोचायला खूप लेट होणार होता आणि अर्जुन निराश झाला, त्याला त्याच्या टायगरचा सेकंड हाफमधला गेम बघायला मिळणार नाही म्हणून. पहिल्या हाफमध्ये 4ही गोल घेतले होते एकट्यानेच, नक्कीच तो ट्रॉफी जिंकणार होता आणि अर्जुनच्या हातूनच त्याला ट्रॉफी मिळण्याचा आज सुवर्णयोग येणार होता बहुतेक. आणि अतुलने फोन केला म्हणून अर्जुन त्याच्यावर चिडला आणि म्हणाला, अतुल you duffer, मैंने ये सुना था कि हर एक फ्रेंड कमीना होता है, लेकिन तू मेरा इकलौता फ्रेंड है और वो भी अकेला होकर सबसे ज़्यादा कमीना है तू. अतुल हसून म्हणाला, अर्जुन सर, कमीना म्हणा किंवा करीना म्हणा, पण आता पटकन तिथून निघायचं, कामाच्या बाबतीत नो एक्सक्यूज. आणि अतुलनं अर्जुनला दम देत फोन ठेवून दिला आणि अर्जुन बुचकळ्यात पडला आणि म्हणाला, हे काय होतं, नक्की बॉस कोण आहे, तो का मी? आणि आर्यनची मॅच सोडून अर्जुन खूप निराश होऊन ऑफिसला गेला. आता या हाफमध्ये कोणत्याच टीमनं अजून गोल घेतला नव्हता आणि अचानक आर्यनचं लक्ष पॅव्हेलियनकडे गेलं. त्याला त्याचे डॅड दिसले नाहीत आणि तो थोडा चिंतित झाला किंवा नाराज झाला म्हणा, कारण आज डॅड बघायला आहेत म्हणून आर्यन खूप पॅशनेटली खेळत होता. आणि तीच संधी साधून आर्यनचं लक्ष नाही असं बघून समोरच्या टीमच्या कॅप्टननं आर्यनच्या पायातून बॉल घेतला आणि आर्यनला खूप जोरात धक्का दिला. आर्यन पडला आणि त्याच्या पायाचा घोटा दुखावला. त्याला दुखापत झाली, पण गेम सुरू होता. आणि आता सनीला खूप आनंद झाला आणि टीनाला सुद्धा. स्वीटीने मात्र आर्यनकडे पाहिलं आणि तिला थोडंसं वाईट वाटलं.
आणि आता अपोजिट टीमने एक गोल केलाच. आर्यनचा घोटा मात्र चांगलाच दुखावला होता. काही सेकंद गेम थांबवण्यात आला. स्वीटीला आता आर्यनजवळ जाऊ वाटत होतं, पण अलाउड नव्हतं. कितीही झालं तरी आता मामाचा मुलगा होता ना. मग तरीही आर्यनच्या घोट्याला स्प्रे मारला. आर्यन उठला, पण त्याला पूर्वीसारखा गेम खेळता येईना. आणि अपोजिट टीमने एकामागून एक असे आणखीन 3 गोल केले. आणि आता ओबेरॉय कॉलेजचे सगळे स्टुडंट खूप निराश झाले. सगळेजण तोंड पाडून बसले होते. दमानिया कॉलेजचे ऑडियन्स मात्र खूप जोशात आली होती आणि सगळे ओबेरॉय कॉलेजच्या स्टुडंटना चिडवत होते. आणि आता मॅच टाय झाली होती. स्कोअर बोर्डवर दमानिया कॉलेजचे 4 पॉईंट आणि ओबेरॉय कॉलेजचे 4 पॉईंट असा बरोबरीचा स्कोअर झाला होता. आणि आता मॅच संपायला फक्त 50 सेकंद उरली होती. आणि इतक्यात दमानिया कॉलेजने आणखीन एक गोल केला आणि 5 वर्सेस 4 असे पॉईंट झाले. आणि आर्यनला चिअरअप करणारे सगळे खूप निराश झाले. आता फक्त 40 सेकंद उरले होते आणि यात ओबेरॉय टीमला 2 पॉईंट घ्यायचे होते. आर्यन तर जायबंदी झाला होता, त्यामुळे सगळ्यांना माहीत होतं की आता आपण नक्कीच हरणार. पण तरीही सगळे होप सोडत नव्हते, कारण आर्यन अजूनही ग्राउंडवर होता आणि शेवटच्या सेकंदापर्यंत आर्यन गेम सोडत नाही. आणि आर्यनने त्याच्या निराश झालेल्या एका फ्रेंडला खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला, Mac, don't be sad, tiger अभी जिंदा है. तसा मॅक हसला आणि त्याच्यामध्ये उत्साह निर्माण झाला आणि आर्यन उठला. त्यानं त्याच्या तीक्ष्ण नजरेनं स्कोअरबोर्ड पाहिला. 4-5 असा स्कोर होता. टाईम पाहिला, 40 सेकंद होता. आणि एकदा स्वीटीकडे पाहिलं आणि आता त्याला स्वीटी दिसली. दोन्ही हात जोडलेले आणि डोळे घट्ट मिटलेले. बहुतेक ती प्रार्थनाच करत होती आर्यन जिंकावा म्हणून. हे कळायला आर्यनला वेळ नाही लागला. आणि मग काय, 40 सेकंदात क्विक ॲक्शन करत आर्यनने सटासट असे एकामागून एक असे 2 गोल घेतले आणि टाईम अपचा बजर वाजला. मॅच संपली आणि स्कोर होता ओबेरॉय कॉलेज 6 पॉईंट आणि दमानिया कॉलेज 5 पॉईंट. आणि हे शेवटचे 2 पॉईंट कोणी घेतले, आर्यनने की एका भूताने, हे कोणालाच कळलं नाही. स्वीटी अजूनही डोळे घट्ट मिटूनच होती आणि रीनानं खूप खुश होऊन गळ्यात मिठी मारली तिच्या आणि म्हणाली, दिव्या, आपली टीम जिंकली. आणि तिनं डोळे उघडले तर आर्यनला सगळ्यांनी उचलून घेतला होता. आजची ही मॅच तर खूपच अविस्मरणीय राहिली होती. आणि आता स्वीटीनंही पुन्हा एकदा परमेश्वराचे गुपचूप आभार मानले आणि मनातच हसून म्हणाली, thank you बाप्पा. आणि आता तिथेच बसली, कारण आता ती कॉंग्रॅच्युलेशन आर्यन असंही म्हणणार नव्हती तिच्या तोंडानं. सगळेजण आर्यनकडे पळत आले, पण ती नाही गेली. मग आता बक्षिसाचा कार्यक्रम झाला. आर्यनच्या टीमला ट्रॉफी मिळाली. आर्यननं ती घेतली ॲज अ कॅप्टन म्हणून. आणि ओबेरॉय कॉलेजने न भूतो न भविष्यती अशी विजयाची हॅट्रिक केली होती. सनी आणि टीनाचा तोंड पडलं होतं आणि ते निघून गेले. आणि आर्यनची फ्रेंड म्हणाली, आर्यन तू तर कमाल केली यार, आम्हाला तर वाटलं होतं की आपण हरलोय, सगळे अपोजिट टीम आपल्याला कधी हरतोय हेच बघत होते. आता आर्यनने तिच्याकडे बघून गालात हसला. विलोभनीय हसून त्याची किलर स्माईल देत म्हणाला, जिंकण्याची मजा तेव्हाच येते जेव्हा सगळेजण तुमच्या हरण्याची वाट बघत असतात आणि आपलं जिंकणं इतकं शानदार असावं की आयुष्यभर कोणी हे विसरू शकत नाही आणि आपला आजचा खेळ कालच्यापेक्षा जास्त शानदार असला पाहिजे. आणि आता त्याच्या या वाक्यावर सगळ्यांनी शिट्ट्या मारून टोप्या उडवल्या. आर्यननं स्टेडियममध्ये पाहिलं, आता स्वीटी तिथं नव्हती. मग तो तिची सगळी पुस्तकं घेऊन तिच्या क्लासमध्ये गेला आणि म्हणाला, ए सुभेदाराची मुलगी, हे घे तुझी पुस्तकं, तू का थांबली नाहीस पुस्तक घ्यायला? ती म्हणाली, तू पुस्तकं क्लासरूममधून घेऊन गेला होतास, मग इथेच आणून द्यायची. आर्यन म्हणाला, वा, what an attitude यार, I am impressed. आणि ती काहीच नाही बोलली, पुस्तक घेतली आणि गप्प बसली. आर्यन म्हणाला, अगं बोल काहीतरी, तू मला आता कॉंग्रॅच्युलेशन पण म्हणणार नाही का? तू बोलली की टॅक्स भरावा लागतो का तुला? स्वीटी गाल फुगून म्हणाली, इतका पण छान नव्हता खेळत तू. आर्यन म्हणाला, ओके, पण तुला माहीत आहे शेवटचे 2 गोल मी कसे केले? तिने फक्त प्रश्नार्थक नजरेनं त्याच्याकडे पाहिलं आणि नजरेनंच विचारलं, कसे केले? आर्यन म्हणाला, कारण त्या बॉलमध्ये मला तुझा चेहरा दिसत होता आणि मी तुला किक मारतोय असं समजून त्या बॉलला किक मारली आणि गोल झाले. तशी स्वीटी खूप चिडली आणि तिथून निघून गेली. आणि आर्यन खूप हसून म्हणाला, चिडली, छोटी बिनशेपटाची वाघीण चिडली. मग आर्यन अर्जुनला फोन करून म्हणाला, डॅड तुम्ही का गेलात? अर्जुन म्हणाला, टायगर समजा करो ना, डॅडला काम असतं. अँड कॉंग्रॅच्युलेशन बेटा. आर्यन म्हणाला, डॅड तुम्हाला कळलं मी जिंकलोय? अर्जुन खूप कॉन्फिडन्सनं म्हणाला, मला सांगायला कशाला हवं, आपला जन्म जिंकण्यासाठीच आहे टायगर. आणि आर्यन म्हणाला, डॅड. इतक्यात अर्जुन म्हणाला, टायगर तुझ्या अकाउंटला पैसे ट्रान्सफर होतील, आज पार्टी करायची असेल ना तू जिंकलास म्हणून, एन्जॉय बेटा. आर्यन म्हणाला, I love you dad. मग अर्जुननं फोन ठेवला, आर्यनला पैसे ट्रान्सफर केले. आता इतका मोठा बिझनेसमन, पण तरीही मुलांना पैसे स्वतः द्यायचा, मुलांवर लक्ष असावं तर असं तन्वी अर्जुनसारखं उगीचच मुलांच्या हातात क्रेडिट कार्ड दिलं आणि करा खर्च बिनधास्त, असं नाही नव्हतं त्यांचं. हे वाघवाघीण खूप चतुर होते, हे तर आता आपल्याला माहीतच आहे. आणि मग तो तन्वीला म्हणाला, मिसेस अर्जुन आणखीन एका ट्रॉफीसाठी घरात जागा बनवा, नाहीतर एक काम करा, नवीन रॅक बनवून घ्या, तुमच्या टायगरनं आणखीन एक ट्रॉफी आणली आहे. तन्वी म्हणाली, अर्जुन आता त्याची बेडरूम भरून जाईल त्या ट्रॉफींनी, मग एक काम करू का, त्याला दुसरीच बेडरूम देऊया. अर्जुन म्हणाला, नको ग, सतत त्याच्या नजरेसमोर ट्रॉफ्या असल्या की उठताना झोपताना त्याने ट्रॉफी बघितली की तो कायम विजयाची स्वप्न बघत राहील. आणि तन्वी कौतुकानं त्याच्याकडे बघत म्हणाली, अर्जुन कुठून शिकलास रे इतकं सुंदर बोलायला? आता जनरली सगळे लोक आईकडून बापाकडून हा वारसा उचलतात, पण अर्जुनकडे हे सांगायला काहीच नव्हतं. त्यानं फक्त हसून विषय टाळला. कॉलेज सुटलं, स्वीटी घरी गेली आणि पळतच अगोदर जाऊन तिने तिची डायरी काढली आणि त्यामध्ये काहीतरी दोन वाक्य लिहिली आणि खूप हसून ती डायरी तिनं तिच्या हृदयाजवळ लावली आणि पुन्हा होती तशी गुपचूप लपवून ठेवली. आता ती या डायरीमध्ये काय लिहित होती हे कळेलच हळूहळू. आणि मग ती खाली आली. रिया म्हणाली, स्वीटी बेटा, अगं इतकी का पळत आलीस? मी तुला किती हाका मारते तरी तुझं लक्ष नाही. स्वीटी म्हणाली, मम्मी मला फ्रेश व्हायचं होतं म्हणून गेले होते. मग संध्याकाळी सगळ्यांनी आर्यनचं कॉंग्रॅच्युलेशन केलं आणि आर्यन म्हणाला, Dad next week bike racing आहे. तन्वी म्हणाली, झालं, आज एक मॅच नाही झाली तोपर्यंत पुढची तयारी. अर्जुन म्हणाला, तनू माझा टायगर खिलाडियो का खिलाडी आहे, आयुष्य एक स्पोर्टली घ्यायचं असतं ग. मग आर्या म्हणाली, डॅड वर्षभर ब्रोच्या. तसं आर्यननं तिच्या डोक्यात टपली मारली आणि तन्वी अर्जुन हसले. ती वाकडं तोंड करत म्हणाली, दादाच्या हातात वर्षभर बाईक नसते पण तरीही तो दरवर्षी बाईक रेस कसा जिंकतो? म्हणजे असं कसं असू शकतो, वर्षभर अभ्यास न करता पेपर दिवशी अभ्यास करायचा आणि फर्स्ट यायचं? आर्यन म्हणाला, आरू तुला ते नाही कळणार, कारण तुझ्या हातात वर्षभर पुस्तक असू दे किंवा बाईक असू दे, कारण तुझा मेंदू गंज लागल्यासारखा बाजूला पडलेला आहे ना, तू वापरतच नाहीस. पुन्हा तन्वी अर्जुन हसले. आरू लाडात येऊन म्हणाली, डॅड सांगा ना त्याला. आणि अर्जुन म्हणाला, प्रिन्सेस त्याला नाही, मी तुला सांगतो ऐक. जसं वाघाच्या बछड्याला शिकार करायला शिकवावं लागत नाही तसं माझ्या टायगरला वर्षभर बाईक हातात नसली तरी त्याला कशी रेस जिंकायची ते माहीत आहे. आणि तन्वी पुन्हा कौतुकानं म्हणाली, अर्जुन किती सुंदर बोलतोस रे, सांग ना कुठून शिकलास? तन्वी तर आता दिवसेंदिवस अर्जुनच्या जास्तच प्रेमात पडत चालली होती. मुरलेलं लोणचं जितकं चविष्ट लागतं तसं अर्जुन सरांचं होत चाललं होतं. आणि अर्जुन तिला डोळा मारून म्हणाला, जाने मन बेडरूममध्ये चल, सगळं सांगतो इन डिटेल, आणि सकाळचा गो टू हेलचा बदलाही घ्यायचा आहे. तशी तन्वीनं जीभ चावली आणि मनातच म्हणाली, खुनशी अर्जुन सर. आर्यन खूप हसला आणि म्हणाला, डॅड सिक्रेटवाला मॅजिक करणार? तसे आता सगळे खूप जोरात हसले. मग तन्वी अर्जुन गेले त्यांच्या रूममध्ये. आर्या म्हणाली, ब्रो मला सांग ना मॅचमध्ये काय काय झालं? आर्यन म्हणाला, आरू मला आता उद्याच्या बर्थडेचं इन्व्हिटेशनचे फोन करायचे आहेत, मी निघालो. असं म्हणून त्यानं पहिला फोन केला त्याच्या गर्लफ्रेंडला. अस्मितानं फोन घेतला आणि आर्यन म्हणाला, हाय स्वीटहार्ट.
अस्मिता म्हणाली, हाय हँडसम, कसा आहेस? आर्यन म्हणाला, उद्या काय आहे माहीत आहे ना? अस्मिता म्हणाली, ऑफकोर्स डार्लिंग, कशी विसरेन? उद्या माझ्या बॉयफ्रेंडचा बर्थडे आहे. तुला काय गिफ्ट हवं ते आत्ताच सांग. आर्यन म्हणाला, तुम्ही सगळ्यांनी यायचं आहे, हेच माझ्यासाठी गिफ्ट. अस्मिता नाराज होत म्हणाली, आर्यन बेटा, परी इथे नाही, तुला माहीत आहे ना? ती तर चंदीगडला असते आणि तुझे विवेक अंकल रशियामध्ये आहेत. सो मी आणि पराग येणार आहे. आर्यन म्हणाला, okay, good night baby, sweet dream, असं म्हणून फोन ठेवला. मग आर्यननं अतुलला सुद्धा फोन केला आणि त्यालाही म्हणाला, अतुल अंकल. अतुल म्हणाला, बोलिये आर्यन सर. आर्यन म्हणाला, उद्या नेहा आंटी, मधू आणि पिहूदीला घेऊन लवकरात लवकर यायचं आहे. अतुल म्हणाला, यस बॉस. आता रिया आणि कुणालचं इन्व्हिटेशन हे खास असायचं. आर्यन नेहमी या तिघांना स्वतः इन्व्हिटेशन द्यायचा त्याच्या बर्थडेचं. मग आता आर्यन झोपला, कारण त्याला सकाळी लवकर उठायचं होतं आणि हे त्याचं दरवर्षीचं रुटीन असायचं बर्थडे दिवशीचं. मग आता आर्यन पहाटे पहाटे हळूच उठला. मम्मा आणि डॅडच्या रूममध्ये गेला. त्यानं मम्मा डॅडला झोपेतच नमस्कार केला. पायाला स्पर्श लागला त्याच्या हाताचा आणि तन्वी अर्जुन गालातच हसले, कारण त्यांना माहीत होतं टायगर आला आहे दरवर्षीप्रमाणे. आणि मग मम्मा डॅडच्या अंगावरचं पांघरून त्यानं व्यवस्थित केलं. पण आता जागं असूनही अर्जुननं तन्वीला मिठी नव्हती मारली, कारण टायगर होता. कुछ तो लिमिट रखनी चाहिए ना मुलांसमोर. आणि आर्यन गुपचूप गेला. तशी अर्जुननं तन्वीला मिठीत घेतली आणि झोपला. आर्यन बाहेर गेला. गिरीश तयारच होता गाडी घेऊन. आर्यननं त्यालासुद्धा नमस्कार केला आणि त्याला घेऊन गेला. आर्यनला गाडी चालवायला अलाउड नव्हतं. मग तो कुणालच्या घरी गेला, सुभेदार मेन्शनमध्ये. हळूच कुणाल आणि रियाचा दरवाजा उघडला. दोघांनाही नमस्कार केला, पण ते दोघेही झोपले होते. मग त्यानं खाली येताना अचानक स्वीटीच्या बेडरूमकडे पाहिलं. बेडरूम उघडी होती. जाऊ की नको जाऊ असा विचार करतच तो आत गेला. एक नजर अख्ख्या बेडरूम फिरवली. तो इथे नेहमी यायचा, कारण हे त्याच्याही मामाचं घर होतं. स्वीटीची बेडरूम अगदी टिपटॉप असायची. आर्यनची सुद्धा अशीच टिपटॉप असायची. दोघांनाही घाण खपत नव्हती. एकुलती एक होती स्वीटी आणि राजकन्येसारखा तिचा थाट होता. पांढरी शुभ्र मच्छरदाणी पसरलेल्या मखमली बेडवर स्वीटी झोपली होती. मग आर्यन हळूच तिच्याजवळ गेला. त्यानं काहीतरी केलं तिथं आणि तो उठून खाली आला आणि थोड्या वेळानं स्वीटी उचली. हात उंच करून अंगाला एक मुरडा दिला आणि आज काहीतरी स्पेशल आहे हे तिला आठवलं आणि ती गालातच हसली. खाली उतरली, पायात चपला सरकवल्या, पुन्हा डायरी घेतली, काहीतरी लिहिलं आणि तशीच हृदयाजवळ डायरी पकडली आणि पुन्हा होती तिथं ठेवली आणि आरशासमोर गेली. स्वतःलाच आरशात पाहून जोरात किंचाळली आणि म्हणाली, आर्यन. आणि अख्खं सुभेदार मॅन्शन दणाणून गेलं, इतका मोठा आवाज होता तिचा. तिच्या आवाजानं कुणाल आणि रिया दचकून जागे झाले आणि म्हणाले, बहुतेक दरवर्षीप्रमाणे आर्यन आला आहे. आणि खाली डायनिंग टेबलवर आरामात दूध पीत बसलेला आर्यन खूप हसत होता.